डिजिटल नागवेपण झाकण्याचा केविलवाणा प्रयास. मुंबईतील चंदेरी दुनियाचं आकर्षण भारतातील प्रत्येक तरुण तरुणीला आहे. मुंबईत जाऊन चंदेरी दुनियेमध्ये करिअर करण्याचं लाखो लोकांचं स्वप्न असतं, परंतु सर्वांचंच ते दिवा स्वप्न पूर्ण होईल याची शाश्वती साक्षात परमेश्वर देखील देऊ शकत नाही. मुंबई शहरात येणारा प्रत्येक तरुण किंवा तरुणी चित्रपटामध्ये काम मिळेल, एखादं गाणं गायला मिळेल, TV चॅनलवर चालणाऱ्या TV सिरियलमध्ये अभिनयाचं काम मिळेल या आशेनेच प्रत्येक दिवस उगवतो आणि मावळतो. काही काळ गेल्यानंतर आर्थिक परिस्थिती, कुटुंबाच्या अपेक्षा, कर्तव्याची जबाबदारी सगळ्या गोष्टींमुळे एकतर तो तरुण तरुणी चंदेरी दुनियेचं स्वप्न सोडून देतात किंवा याच क्षेत्रातील नकारात्मक गोष्टींचे शिकार होतात आणि त्याच नकारात्मक गोष्टींच्या परिणामातून एक विकृती जन्माला येते. स्वाती गायकवाड मूळची पुण्याची राहणारी हुशार आणि देखणी मुलगी. घरामध्ये आई वडील आणि छोटा भाऊ असे लहान कुटुंब. वडील कसल्याशा ट्रॅव्हल एजन्सीमध्ये काम करत होते. लहानपणापासून स्वातीचा अभ्यासापेक्षा सांस्कृतिक कलाक्षेत्राकडे कल होता. तिला अभिनयाची खूपच आवड होती. शाळेमध्ये होणाऱ्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये स्वातीचा हिरिरीने सहभाग असायचा आणि त्यामध्ये बक्षीस देखील मिळवत असे. स्वातीच्या वडिलांनी स्वातीला महत् प्रयासाने नामांकित कॉलेजमध्ये पदवी शिक्षण दिले. पदवीचं शिक्षण घेत असताना स्वातीने अभिनयातच करिअर करायचा असा ठाम निर्णय घेतला होता. कॉलेजमधून नाट्यसंमेलनामध्ये सहभाग घेऊन विविध नाट्यस्पर्धांमध्ये बक्षिसं तिनं मिळवली होती. पदवीचं शिक्षण पूर्ण करून मुंबईला जायचं आणि चित्रपटात काम मिळवायचं. तिच्या आईचा या गोष्टीला विरोध होता. जेवढी केली नाटकं तेवढी पुरे, शिक्षण झालं की लग्न उरकून द्यायचं असं स्वातीच्या आईनं ठरवलं होतं. परंतु स्वाती पण हट्टी होती. तिने घरच्यांच्या विरोधात जाऊन मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला आणि कॉलेजचं शेवटचं वर्ष संपताच ती मुंबईला निघून गेली. दरम्यान कॉलेजमधील होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमातील सहभागामुळे तिचे काही मुंबईत स्थायिक असणारे मित्रमैत्रिणींचा ग्रुप झाला होता. त्यांच्यातील विशाखा ही तिची खास मैत्रीण होती. मुंबईत पोहोचल्यानंतर ती थेट विशाखाच्या घरी गेली. तिच्या अभिनयाला आईचा विरोध आणि तिला त्याच क्षेत्रात करिअर करण्याचं स्वप्न या गोष्टी सांगून ती विशाखाच्या घरी राहू लागली. काम मिळेपर्यंत राहून नंतर एखादी भाड्याची खोली घेऊन राहता येईल या नियोजनात तिने रोज सकाळी उठून कामाची शोधाशोध सुरू केली. सुरुवातीला काही कमर्शियल जाहिराती, TV serials तिने जिद्दीने मिळवल्या. त्यातून उदरनिर्वाहापुरती रोकड मिळत होती. परंतु स्वातीला अपेक्षित असं हिंदी चित्रपटामध्ये काम काही मिळत नव्हतं. छोट्या मोठ्या कामाच्या दरम्यान तिच्या काही ओळखी झाल्या होत्या. त्यातल्या काही लोकांनी तिला मेकओव्हर करण्यास सांगितलं, तसंच नावही बदलण्यास सांगितलं. त्याशिवाय हिंदी सिनेमा तुला मिळणार नाही असं तिच्या मनामध्ये बिंबवलं गेलं. त्यामुळे तिनं तिचे स्वाती हे नाव बदलून प्रिया शर्मा असं नाव ठेवलं आणि वेस्टर्न लुक येण्यासाठी jeans, T shirt, one piece असे कपडे ती घालू लागली. 2-3 प्रोडक्शन हाऊसमध्ये जाऊन तिने ऑडिशन दिली. त्यामधील एका ऑडिशनला ती सिलेक्ट देखील झाली.
मोठी स्टारकास्ट असणारी बिग बजेट अशी ती फिल्म होती. स्वातीला खूप आनंद झाला होता. आता या फिल्ममध्ये एकदा का चांगला रोल मिळाला की माझं नाव होईल, मी सेलिब्रिटी होईन अशी ती स्वप्न रंगवू लागली. ऑडिशनमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर तिला डायरेक्टरने एका 5 स्टार हॉटेलमध्ये भेटायला बोलवलं होतं. रूम नंबर 102 मध्ये डायरेक्टरने स्वातीला बोलवून घेतलं. तो स्वातीला म्हणजेच प्रिया शर्माला म्हणाला, देखो बेबी, तुम्हें मैं इस फिल्म में अच्छा रोल दे दूंगा, लेकिन मुझे आज रात खुश करना पड़ेगा. स्वातीला चित्रपटामध्ये काम करण्याची संधी सोडायची नव्हती, म्हणून डायरेक्टरने केलेल्या शरीर सुखाच्या मागणीला ती तयार झाली. दुसऱ्या दिवशी तिला सांगण्यात आलं की दिल्लीमध्ये पहिलं शूट असणार आहे, पुढच्या महिन्यात तू आमच्यासोबत येणार आहेस. पण तसं झालं नाही. त्या डायरेक्टरने स्वातीला फक्त तू सुंदर दिसतेस म्हणून तिला चित्रपटात काम देण्याचं आमिष दाखवून तिला फसवलं होतं. कुठल्याच प्रकारचा चित्रपट होणार नसल्याचं तिला नंतर कळालं. असे अनुभव तिला वारंवार येऊ लागले. या सर्वांमध्ये स्वातीला शरीर सुखाची मागणी होत होती. काम नाही मिळालं तरी त्या रात्रीचे स्वातीला पैसे मिळू लागले आणि तिला या गोष्टीची जणू सवयच लागली. तिने आता काम शोधणं सोडून दिलं आणि देह विक्रीचा व्यवसायच सुरू केला. दरम्यान एका TV सिरियलमध्ये तिनं केलेलं काम खूप चर्चेत राहिलं, त्यामुळे ती सेलिब्रिटी देखील झाली होती. त्या सिरियलमुळे तिला थोडासा ग्लॅमर मिळाला होता, परंतु पोट भरायला ग्लॅमर असून चालत नाही, पैसे लागतात. त्यामुळे हाय प्रोफाईल देह विक्रीच ती जणू करू लागली. एके दिवशी सकाळी तिला विशाखाचा फोन कॉल आला. अगं, तू कसला व्हिडिओ शूट केलाय तो वेगवेगळ्या वेबसाईटवर पोस्ट झालाय आणि त्यामध्ये न्यूड कंटेंट आहे. हे ऐकताच स्वातीला धक्का बसला. तो व्हिडिओ तिने पाहिला असता तिच्या लक्षात आलं की तो व्हिडिओ तिने प्रायव्हेट मुवमेंट म्हणून कॅप्चर केला होता. कोणीतरी बदनामीच्या हेतूने ते पोस्ट केले असावेत म्हणून स्वातीने विशाखाच्या मदतीने पोलिसांमध्ये तक्रार दिली. ही कुठल्या तरी अज्ञात इसमाने तिचे व्हिडिओ व्हायरल केले आहेत. पोलिसांनी त्या व्हायरल व्हिडिओचा तपास सुरू केला. विविध वेबसाईटला पत्रव्यवहार करून अपलोड करणाऱ्या व्यक्तीची माहिती मिळवली. तो व्यक्ती मुंबईमध्ये राहणारा होता, परंतु स्वाती त्याला ओळखत नव्हती. त्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याचा यथेच्छ समाचार घेतला. परंतु त्याच्याकडे तपास करताना जी गोष्ट समोर आली ते ऐकून पोलीसही चाट पडले. कारण त्या व्यक्तीने खुलासा केला की या प्रिया शर्माकडूनच मी तिचे सगळे व्हिडिओ विकत घेतले असून प्रत्येकी 30,000 रुपयेप्रमाणे मी त्याचे पैसे ऑनलाईन ट्रान्सफर करून प्रिया शर्माच्या अकाउंटवर पाठवले आहेत. त्यानंतर पोलिसांनी प्रिया शर्मा नावाने केलेल्या पेमेंटची माहिती मागवली. त्यामध्ये बँकेच्या अकाउंट डिटेल्समध्ये स्वातीची KYC मिळाली. स्वातीकडे याबाबत विचारणा केली असता तिने सांगितलं की असे व्हिडिओ पैशासाठी शूट करून ऑनलाईन विकते, कारण मला पैसे पाहिजेत. पोलिसांनी डोक्यालाच हात लावला. यात तक्रारदारच आरोपी ठरला आणि यामध्ये स्वाती तिचं डिजिटल नागवेपण झाकण्याचा केविलवाणा प्रयास करत होती.
तर मित्रांनो, हल्ली महिला व मुलींमध्ये बेडरूम सीन रेकॉर्ड करणं, अर्धनग्न फोटो काढून सोशल मीडियावर प्रसारित करणं, तसंच प्रायव्हेट मुवमेंट फोनमध्ये असला पाहिजे हा अट्टहास असल्यानं असे फोटो व व्हिडिओ काढतात आणि याच गोष्टीचा फायदा सायबर गुन्हेगार घेतात. त्यामुळे तुमचं सोशल अकाउंट सिक्युअर असणं फार गरजेचं आहे, अन्यथा डिजिटल नागवेपणा झाकण्याचा केविलवाणा प्रयास तुम्हालाही करावा लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या कथा आवडत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत याची माहिती पोहोचवा. धन्यवाद.